Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
अभोणा महाराष्ट्र क्रांती न्यूजच्या तक्रारीनंतर तात्काळ पाईपलाईन दुरुस्ती, खड्डा बुजवून ग्रामस्थांची समस्या सोडविली. स्थानिकांनी मानले महाराष्ट्र क्रांती न्यूज व ग्रामपंचायतचे आभार. गेल्या काही दिवसांपासून अभोणा बसस्टँड समोर नव्याने तयार करण्यात आलेल्या सिमेंट रस्त्यावर जलजीवन मिशन अंतर्गत बसविलेल्या पाईपलाईनमधून पाणी गळती होत असल्याने हजारो लिटर पाणी वाया जात होते. ही समस्या स्थानिक नागरिक व कांदा व्यापारी मनोहर पवार यांनी वेळोवेळी ग्रामपंचायतीकडे निदर्शनास आणून दिली होती. मात्र कामाच्या व्यस्ततेमुळे योग्य वेळी दुरुस्ती होऊ शकली नव्हती. यानंतर दिनांक 25 मे रोजी महाराष्ट्र क्रांती न्यूजकडे संबंधित नागरिकांनी तक्रार केली. क्रांती न्यूजने तातडीने या प्रकरणाचा पाठपुरावा करत ग्रामपंचायतीशी व सरपंच सुनीता पवार यांच्याशी संपर्क साधला. याची तातडीने दखल घेत सरपंच सौ सुनीता पवार यांनी जलजीवन मिशनच्या संबंधित अधिकाऱ्यांना तातडीने कार्यवाहीसाठी सूचना दिल्या. त्याच दिवशी पाईपलाईन दुरुस्त करून गळती थांबविण्यात आली आणि खड्डाही व्यवस्थित बुजविण्यात आला. या तत्पर कार्यवाहीमुळे नागरिकांनी तसेच कांदा व्यापारी मनोहर पवार यांनी महाराष्ट्र क्रांती न्यूज व सरपंच सौ सुनीता पवार आणि संपूर्ण ग्रामपंचायत प्रशासनाचे आभार मानले आहेत. या सकारात्मक कृतीमुळे प्रशासन आणि स्थानिक माध्यमांचा योग्य समन्वय साधल्यास गाव पातळीवरील समस्या कशा सोडवता येऊ शकतात याचे उत्तम उदाहरण उभे राहिले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, अभोणा, कळवण.
महाराष्ट्र क्रांती न्यूजचे मी आभारी आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजचे संपादक श्री प्रकाश बागुल यांना त्यांच्याकडे मी तक्रार केली होती का अभोणा ग्रामपंचायतच्या जलजीवन पाईपलाईनचं काम चालू आहे. एक महिन्यापासून ते पाईपलाईनचं काम म्हणजे लीक झालेला होता. तर मी प्रबंध सॉरी महाराष्ट्र क्रांती न्यूजच्या चॅनलचं प्रमुखांना सांगितल्यानंतर त्यांच्या कामाची दखल ग्रामपंचायत सरपंच श्री सुनीताताई पवार त्यांनी घेतली आणि प्रकाश बागुल यांच्या कामाला जे यश आलं, त्यांनी जी बातमी लावण्याच्या आधीच त्यांनी काम करून दिलं. त्याबद्दल मी महाराष्ट्र क्रांती न्यूजचे आभारी आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजला सांगितल्यानंतर अभोणा ग्रामपंचायतच्या सरपंच सुनीताताई पवार यांनी आबोनातील जे काही कामं कुठे पेंडिंग असतील पाईपलाईनचे, रस्त्यांचे, ही सूचना केल्यानंतर ते कामं ताबडतोब पूर्ण करावे ही मागणी अभोणा ग्रामस्थांतर्फे मी करतोय.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.